आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी ठाणे जिल्ह्यातील बदलापूर गावात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणारे आज आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बदलापूर गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे या ठिकाणी मागील शंभर वर्षापासून शिवजयंती साजरी होते या मंदिराचा आता जीर्णोद्धार करण्यात येणार असून एक भव्य मंदिर उभारलं जाणार आहे यासाठी स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्याने राज्य सरकारनं सव्वा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे या ठिकाणी भव्य मंदिर निर्माण व्हावं व्हावं हे काम यासाठी भविष्यात निधी कमी पडू देणार नाही असं यावेळी आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय शिवाजी महाराजांचं इतिहास हे असं की इथे घोडे बदलण्यासाठी बदलापूरला शिवाजी महाराज सुद्धा येऊन गेलेले आहेत ही भूमीच त्या पदस्पर्शांनी पावन झालेली आहे आणि त्याचमुळं सगळ्यांच्या मनातली एक संकल्पना होती की हे मंदिर एक चांगल्या प्रकारचं व्हावं आणि त्याला यश आलं त्याला आज शुभारंभ केला त्याचा एक चार महिन्यात ते पाच महिन्याच्या आत ते मंदिर पूर्ण होईल आणि महाराष्ट्रातलं पहिलं शिवमंदिर खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांना अर्पण केलं जाईल सव्वा कोटी रुपये आपण मंदिराला पहिल्या टप्प्यात दिलेत वाढीव काही लागले तरी पण चालतील काही अडचण नाही त्यात कंजूशी अजिबात होणार नाही कुठल्याही शासकीय निकषामध्ये बसत नसेल ते काम पण करीन पण पैसे किती लागतात मी त्याच्यासाठी हिशोब करत नसतो मी काम कसं त्याचा हिशोब करत असतो आणि काम पाहिजे पैसे किती लागते ते लुटून आणायला मी बसलेलं आहे आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी आपल्या एव्हिडी न्यूज मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ए व्ही डी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर